पुण्यातल्या तळजाई माता वस्ती झोपडपट्टीत राहणाऱ्या विद्यार्थिनीची निवड जपान इथं होणाऱ्या आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेसाठी झाली आहे. कागद काच पत्रा संघटनेच्या महिला कर्मचाऱ्याची ही मुलगी आहे. अतिशय हलाखीच्या स्थितीत ती कराटेचं शिक्षण घेते. डोक्यावर हक्काचं छप्परही नसलेलं हे कुटुंब सध्या सार्वजनिक शौचालयाच्या वर एक छोट्या खोलीत राहत आहे. अशा परिस्थितीत या मुलीनं मिळवलेलं यश कौतुकास्पद आहे आणि या संदर्भात तिच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी अश्विनी जाधव केदार यांनी.
हलाखीची परिस्थिती असताना सुद्धा केवळ दुर्दम्य इच्छाशक्तीच्या जोरावर पुण्यातल्या एका विद्यार्थिनीनं गरुड झेप घेतली आहे. खरं तर ही गरुड झेप का आहे हे तुम्हाला आता काही वेळातच कळणार आहे. ज्योत्सना लोंढे नावाची ही विद्यार्थिनी आहे. तिची जपान इथे होणाऱ्या होंकाय चॅम्पियनशिप, कराटे चॅम्पियनशिप या स्पर्धेसाठी तिची निवड झालेली आहे. ती विद्यार्थिनी आपल्यासोबत आहे, तिच्याशी आपण बोलूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुण्यातल्या तळजाई वस्ती ही जी साधारण झोपडपट्टीचा हा परिसर आहे, या परिसरामध्ये ही ज्योत्सना राहते. या ठिकाणी राहूनच तिने सराव केलेला आहे आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेपर्यंत तिने मजल मारलेली आहे. ज्योत्सना, सगळ्यात प्रथम तुझं अभिनंदन की तुझी ती त्या ठिकाणी निवड झालेली आहे. मला सांग, तुला कराटेची आवड मुळात कधीपासून लागली आणि तू कसा रोज सराव करत होतीस?
7 वर्ष झाले मी कराटे करते लहानपणापासनं. आमचे सर तळजाईमध्येच राहतात आणि सरांच्या टॅरीजवर आमची प्रॅक्टिस घेतली जाते 2 तास. आणि लहानपणापासनं म्हणजे अशीच येत होते मी, तशीच आवड निर्माण झाली मला.
आई सुद्धा कागद काचपत्रा संघटनेमध्ये तिची आई खरं तर काम करते. दिवसभर कुणीही घरामध्ये नसतं, अभ्यास काम हे सगळं सांभाळून ज्योत्सना कराटे शिकत होती.
भारी वाटतंय की नाही का, एवढा मी विचार पण नव्हता केला की मी एवढ्या लांब जाऊ शकते म्हणून. आणि आता मला एवढी मोठी संधी भेटली, पण खूप अडचणी यायला लागल्यात की पैसे नाही, हे नाही.
या ठिकाणी संध्याचे कोच पण आहेत ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ती हे सगळं कराटेचं प्रशिक्षण घेते, त्यांच्याशी आपण बोलूया. सर, काय सांगाल, झोपडपट्टीतल्या या सगळ्या मुलांना तुम्ही विशेष करून प्रशिक्षण देतायत, काय नेमक्या अडचणी येत आहेत?
पहिली तर अडचण आहे पैशांची, दुसरी अडचण आहे जागेची, तिसरी अडचण आहे पालकांच्या पूर्ण सहाय्य करण्याची. पूर्णपणे सहाय्य करायला पाहिजे पालकांनी, पाठवायला पाहिजे मुलांना मुलींना, बाहेर सोडवलं पाहिजे त्यांना. आणि शक्यतो पैशाची अडचण तर सगळीकडेच असते, म्हणून ती काही एवढी मोठी प्रॉब्लेम नाही. हां, पण त्यांना करण्यासाठी जागा आणि पालकांचा सहवास सोबत पाहिजे.
तिच्या या पुढच्या वाटचालीसाठी आपण तिला खूप साऱ्या शुभेच्छा देऊयात. कॅमेरामॅन संपत मोरेसह अश्विनी जाधव केदारी, Saam TV, Pune.